दोन टीन बघून तुम्हाला अंदाज आला असेल की आपल्याला 2 टेअरचा केक करायचा आहे, पण तसं नाही आहे. आज आपल्याला 2 टेअरचा केक करायचा नाही आहे. आज आपल्याला मिकी माऊसचा फेस बनवायचा आहे आणि तो पण 2 किलोचा. ह्याच्या अगोदर मी मिकी माऊसचा फेस बनवलेला आहे, पण तो अर्धा किलोचा, 1 किलोचा, 2 किलोचा फर्स्ट टाईमच बनवते. तर इथे मी 1.5 किलोचा बेस आहे तो 9 इंचाच्या केक टीनमध्ये बेक केला आणि जो छोटा बेस दिसतोय तो 4 इंचाच्या जो टॉल टीन आहे त्याच्यामध्ये बेक करून घेतला आणि छान अशी लेअर केल्या आणि लेअर एकावरती एक ठेवून मी इथे क्रमकोट करायला घेतलेला आहे. सुरुवातीला असं वाटलं की व्यवस्थित होईल की नाही, सगळ्या लेअर परफेक्ट बसतील की नाही, पण छान अशा सगळ्या लेअर सेट झाल्या. आणि इथे आता मी मिकी माऊसचं फायनल फिनिशिंग करायला घेतलेलं आहे. फायनल फिनिशिंग मिकी माऊसचं झालं की मी मस्त असं टूथपिकने मिकी माऊसचं तोंड आहे ते काढून घेतलं. 2 कलरचे क्रीम तयार करून घेतलेल्या होत्या, त्या मी मोदक नोझलने त्याच्यावरती डिझाईनसुद्धा काढायला घेतली. आणि मिकी माऊसचा फेस खरंच तुम्हाला पुढे बघायला मिळेल, खूप छान असा तयार झालेला आहे. मला तर एक भीती होती की एवढा मोठा केक आहे तर छान असा दिसेल की नाही, पण खरंच खूप छान असा तयार झालेला आहे. मी ब्लॅक कलरचं न्यूट्रल जेल आणि रेड कलरचं न्यूट्रल जेल तयार करून ठेवलं होतं, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि हा आपला मिकी माऊसचा फायनल फेस तयार झालेला आहे. तर कसा वाटला मिकी माऊसचा फायनल फेस हे कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.